आंबेडकर की जय. डॉक्टर बाबासाहेबआंबेडकर की जय.
बाबासाहेबांचा बाबासाहेबांचा बाबासाहेबांच्या विचारांचा बाबासाहेबांच्या विचारांचा
विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो, विजय असो.
वेगाने नव्हती, हवेपेक्षाही त्याचा वेग होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा त्याचा इरादाच नेक होता. असा रामजी बाबांचा लेक भीमराव आंबेडकर लाखात नाही जगात एक होता. 14 एप्रिल.
त्यांना वर्गात शिकण्यासाठी सुद्धा प्रवेश नव्हता. त्यांनी त्या काळामध्ये वर्गाच्या बाहेर बसून शिक्षण घेतलं.
ती रडल्यानंतर त्याची आई दूध पाजते, त्याचप्रमाणे आपल्याला या ठिकाणी संघर्ष केल्याशिवाय कोणतीही गोष्ट मिळणार नाही आणि म्हणून त्यांनी शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा अशा प्रकारचा नारा दिला आणि त्याप्रमाणे त्यांनी या समाजाला घडवण्याचं काम केलं आहे. आजच्या दिवशी त्यांच्याबद्दल सांगण्यासारखं खूप आहे. आपण या ठिकाणी अजून काही वक्ते आहेत तर त्यांनी समाजातील प्रत्येक क्षेत्र असेल, अर्थकारण असेल किंवा समाजकारण असेल किंवा त्याच्यामध्ये मजूर वर्ग असेल, या सगळ्याच म्हणजे असा एकही क्षेत्र सुटला नाही की त्यांच्यासाठी त्यांनी काम केलं नाही. आणि हे करत असताना त्यांना त्या काळामध्ये इथली जी वर्णव्यवस्था किंवा जातीय व्यवस्था किंवा जे काही अंध
गुरुजी, भीमरावला हा उदाहरण सोडू देऊ नका. त्यांनी जर फळ्याला हात लावलं तर त्या फळ्याच्या मागे जे आमचे डबे ठेवलेले आहेत ते वाटतील.
असावी तर जिजाऊसारखी, कारण की शहाजीराजे आपल्या दुसरीकडे असताना सुद्धा शिवबाला घडवलं आणि वडील असावे तर सुभेदारासारखे, कारण की आई नसताना सुद्धा भीमरावांना त्यांनी घडवलं. असं
आज बाबासाहेबांची 133वी जयंती आपण साजरी करतो आहे सकल विश्वामध्ये आणि भारतामध्ये सुद्धा साजरी करतो आहे. सातत्यपूर्ण चिकाटी असलेला विद्यार्थी तो जीवनात या देशाचं संविधान सुद्धा लिहू शकतो.
मला माणसाच्या सहवासापेक्षा पुस्तकांचा सहवास अधिक आवडतो. मला स्वातंत्र्य, समता आणि बंधुत्व शिकवणारा धर्म आवडतो. महिलांनी ज्या प्रमाणात प्रगती केली आहे त्यावरून मी त्या समाजाची प्रगती मोजतो.
परंपरेचे राजे, तुम्ही तर विद्वत्तेचे राजे आहात. एक राजा दुसऱ्या राजाच्या भेटीला गेला यात वावगं काय? भीमा तुझ्या मताचे जर पाच लोक असते तर तलवारीचे तयांच्या न्यारेच टोक असते. वाणीत भीम आहे करणीत भीम असता, वाणीत भीम आहे करणीत भीम असता, तर वर्तन तुझ्या पिल्यांचे सारेच चोख असते, सारेच चोख असते.
डॉक्टर बाबासाहेबआंबेडकर जयंती सोहळा.
शिवनगरीलेआऊट लाखनी. आयोजक ओबीसी सेवा संघ व शिवस्मारक समिती लाखनी.
आपल्या शिवनगरी परिसरात सन्माननीय सिंगनजुडे सर यांच्या राहते घरी ओबीसी सेवा संघ लाखनी तालुका अंतर्गत डॉक्टर बाबासाहेबआंबेडकर यांची 133वी जयंती आपण या ठिकाणी साजरी करत आहोत. डॉक्टर बाबासाहेबआंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आपल्याला या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून लाभले सन्माननीय टेकाम साहेब, पोलीस उपनिरीक्षक लाखनी, यांना मी अशी विनंती करतो की त्यांनी आपलं स्थानापन्न व्हावे. त्याचबरोबर प्रमुख अतिथी म्हणून सन्माननीय विकास गायधने सर, जय राठोड सर, त्याचप्रमाणे गायकवाड सर आणि सिंगनजुडे सर यांना मी अशी विनंती करतो की त्यांनी आपलं स्थान ग्रहण करावे. कार्यक्रम म्हटलं की पहिल्यांदा आपल्याला त्या कार्यक्रमाची धुरा सांभाळण्यासाठी अध्यक्षाची गरज असते. तर आजचे जयंतीनिमित्त आपल्याला अध्यक्ष म्हणून लाभले सन्माननीय टेकाम साहेब, पोलीस उपनिरीक्षक लाखनी यांचे स्वागत खोब्रागडे सर करतील असे मी त्यांना विनंती करतो. सन्माननीय सिंगनजुडे सर यांचे स्वागत लामकाने सर करतील असे मी त्यांना विनंती करतो. सन्माननीय विकासजी गायधने सर यांचे स्वागत टेकाम कुमरे सर करतील असे मी त्यांना विनंती करतो.
दिले का मी दिले सर?
सन्माननीय गायकवाड सर यांचे स्वागत खोब्रागडे सर करतील असे मी त्यांना विनंती करतो. सन्माननीय श्री जयसर राठोड सर यांचे स्वागत निखाडे सर करतील असे मी त्यांना विनंती करतो.
बाबासाहेबआंबेडकर यांच्या जयंतीविषयी आपल्याला प्रस्ताविकातून मार्गदर्शन करतील हुकरे सर. सन्माननीय हुकरे सर यांना विनंती करतो की त्यांनी प्रस्ताविका सादर करावी.
तर आज 14 एप्रिल 2024 आज OBC सेवा संघ लाखनी तालुका तसेच शिवनगरी लेआउट मार्फत आज डॉक्टर बाबासाहेबआंबेडकर यांची 133वी जयंती आपण हे शिवालय या भवनामध्ये साजरी करत आहोत. तर सिंगनजुडे सरांनी त्या दिवशीच आजच्या या कार्यक्रमाची रूपरेषा आम्हाला समजावून सांगितली होती आणि त्या पद्धतीने आजचा हा कार्यक्रम आपण साजरा करत आहोत. कार्यक्रम साजरा करण्याचा हेतू आणि उद्देश म्हणजे एकच की डॉक्टर बाबासाहेबआंबेडकर यांनी आपल्या जीवनामध्ये शिक्षणाला अत्यंत महत्त्वाचे स्थान दिले आणि त्यांनी जे काही विचार दिले त्यांच्या विचारामुळे आज जो आपला देश आहे, आज आपण आहोत जे सुसंस्कृत बनलेले आहोत, हे त्यांच्या विचारामुळे आणि त्यांच्या प्रेरणेमुळे आज आपण इथे सुसंस्कृतपणे आपण आपला जीवनचरित्र निभवत आहोत.
यानंतर आपल्या समोर आपले मनोगत व्यक्त करण्यासाठी येत आहेत मीरा कुमरे.
सर्वांना जय भीम. आज आपण सर्वजण भारतीय राज्यघटनाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेबआंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त एकत्र आलो आहोत. व्यासपीठावर उपस्थित असलेले प्रमुख पाहुणे, अध्यक्ष, व्यासपीठा समोर उपस्थित असलेले सर्व मान्यवर असं म्हणतात, हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षाही त्याचा वेग होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा त्याचा इरादाच नेक होता. असा रामजी बाबांचा लेख भीमराव आंबेडकर लाखात नाही जगात एक होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ते स्वतंत्र भारताचे पहिले कायदा मंत्री, न्यायमंत्री होते. त्यांनी देशासाठी शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असा संदेश आपल्या सर्वांना दिला. विराम देताना म्हणते, अंधाराच्या होता त्याच्या नशिबी ज्याचे त्याला प्रकाशाचे दान दिलं. तुमचे मानावे किती उपकार साहेब, तुम्ही संविधान दिलं, तुम्ही आम्हाला संविधान दिलं. धन्यवाद. जय भीम.
एका वाक्यामध्ये बाबासाहेबांचं जी महानता आहे, हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षाही त्यांचा वेग होता, असा रामजी बाबाचा लेख लाखात नाही तर जगात एक होता, अशा प्रकारे तिनं मनोगत व्यक्त केलेला आहे. यानंतर आरोही हुकरे आपले मनोगत व्यक्त.
14 एप्रिल भारतरत्न बाबासाहेबआंबेडकर यांची जयंती आपण साजरी करीत आहोत.
माननीय विकासजी गायधने सर आपले मनोगत व्यक्त करतील.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला एक मूलमंत्र दिलं की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जो कोणी प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांना अस्पृश्यचे जे चरक आहेत, अस्पृश्य त्या काळात होतं की त्यांना स्पर्श केल्यावर लोकांना विंटाळ व्हायचा अशी परिस्थिती होती. त्या परिस्थितीत त्यांना वर्गात शिकण्यासाठी सुद्धा प्रवेश नव्हता. त्यांनी त्या काळामध्ये वर्गाच्या बाहेर बसून शिक्षण घेतलं आणि आपलं प्राथमिक शिक्षण करून ते विदेशात जाऊन शिक्षण घेतलं आणि त्यांनी लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स या संस्थेमध्ये शिक्षण, ज्या शिक्षणाचा कालावधी 8 वर्ष होता, तो 8 वर्षाचा शिक्षणाचा कालावधी त्यांनी 2 वर्ष 3 महिन्यात पूर्ण केला. जगात कोणीही शिक्षण घेतले नाही असं शिक्षण London school of economics या संस्थेमधून डॉक्टर ऑफ फिलॉसॉफी ही एकमेव पदवी जगात घेणारे हे डॉक्टर बाबासाहेबआंबेडकर आहेत. आणि त्यांचा गुणगौरव, त्यांचा आदर्श आपल्याला समोर ठेवून या शिक्षणाची वाटचाल आपल्या देशात संपूर्ण इतरत्र सुरू आहे. या
भारतीय घटनेचे शिल्पकार बाबासाहेबआंबेडकर यांच्याविषयी विकास सरांनी सुंदर असं मार्गदर्शन आपल्याला केले. 2 वर्ष 11 महिने 18 दिवस एवढा प्रदीर्घ कालावधी अभ्यास करून विविध देशाचे संविधानाचा अभ्यास करून त्यांनी घटना लिहिलेली आहे आणि आपले याविषयी विकास सरांनी सविस्तर असं मार्गदर्शन केलं. त्यानंतर सन्माननीय गायकवाड सर आपले मनोगत व्यक्त करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे कार्य आहे ते या देशालाच नव्हे तर संपूर्ण जगाला माहीत आहे. आणि त्यांनी या देशातील जो दलित शोषित जो समाज होता त्याच्या उत्थानासाठी जे कार्य केलं ते अतिशय मोलाचं आहे. आणि त्यांनी भारतीय राज्यघटना संविधान लिहिलं, त्या संविधानाचं लिहित असताना लेखन जे केलं त्याच्यामध्ये सर्व घटकांचा, या देशातील सर्व जे घटक आहेत त्यांना सगळ्या प्रकारचा न्याय मिळाला पाहिजे आणि त्यांना सगळ्या प्रकारच्या संधी मिळाल्या पाहिजेत, याच्यासाठी दिवस रात्र मेहनत करून ते संविधान लिहिलं. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा अशा प्रकारचा नारा दिला आणि त्याप्रमाणे त्यांनी या समाजाला घडवण्याचं काम केलं आहे.
व्यक्तिमत्व आहे की त्यांचं जे जीवनचरित्र आहे प्रत्येक क्षेत्राच्या व्यक्तीला मार्गदर्शक ठरेल असं त्यांचं व्यक्तिमत्व आहे. एवढं विशाल कर्तृत्व निर्माण झालं, ते कसं निर्माण झालं तर ते त्यांचे वडील रामजी सपकाळ यांच्या संस्कारातून निर्माण झालं. त्यांचे वडील रामजी सपकाळ हे महात्मा फुले, न्यायमूर्ती रानडे यांच्यासोबत विचार बैठकीत बसणारे एक प्रज्ञावंत होते. त्यांच्या घरी ग्रंथसंपदा होती. लहानपणापासूनच त्यांनी डॉक्टर बाबासाहेबआंबेडकर यांना वाचनाची सवय लावली आणि तो वाचनाचा व्यासंग त्यांनी आयुष्यभर ठेवला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लहानपणी असंख्य असे जातीभेदाचे चटके सहन केले. लहानपणीच नाभिककडे केस कापायला गेल्यानंतर नाभिकानं केस कापायला नकार दिला. त्यांना कळत नव्हतं की माझी काय चूक आहे. वर्गात अतिशय हुशार असणारे डॉक्टर बाबासाहेबआंबेडकर जेव्हा गणिताच्या शिक्षकांनी म्हटलं की हा गणित कोण सोडवणार हा उदाहरण, तेव्हा त्यांनी हात वरी केला आणि जेव्हा ते फळ्याकडे उदाहरण सोडवायला जात होते तर वर्गातील सर्व वर्गमित्रांनी नकार ओरडायला सुरुवात केली, गुरुजी भीमरावला हा उदाहरण सोडू देऊ नका, त्यांनी जर फळ्याला हात लावलं तर त्या फळ्याच्या मागे जे आमचे डबे ठेवलेले आहेत ते वाटतील. असे असंख्य चटके त्यांनी लहानपणीच सहन केले आणि त्यामुळे त्यांना माहीत होतं जर मला या परिस्थितीतून बाहेर निघायचं असेल तर मला शिकावंच लागेल आणि म्हणून त्यांनी शिक्षणाचा व्यासंग धरला. बिघडत नाही किंवा घडवत सुद्धा नाही, माणूसच परिस्थिती घडवतो आणि माणूसच परिस्थिती बिघडवतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरची तरी परिस्थिती कुठं होती तरी पण ते शिकलेच ना. ते अमेरिकेत जाऊन तिथं कोलंबिया विद्यापीठात जाऊन शिक्षण घेतलं. आजही त्या कोलंबिया विद्यापीठात समोर लिहिलेलं आहे शतकातील सर्वोत्तम विद्यार्थी.
असताना सुद्धा शिवबाला घडवलं आणि वडील असावे तर सुभेदारासारखे, कारण की आई नसताना सुद्धा भीमरावांना त्यांनी घडवलं. असं व्यक्तिमत्व डॉक्टर बाबासाहेबांचं आहे आणि राठोड सरांनी आपल्या मनोगतातून व्यक्त केले. यानंतर शिक्षक भारतीचे सन्माननीय विनोद किंदर्ले सर आणि आमच्या जुनी पेन्शन संघटनेमध्ये सगळ्यात अग्रस्थ असणारे आमचे सहकारी बंधू, मोठे बंधू आपल्याला आपले मनोगत व्यक्त करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
एक संकल्प केला की मी या देशातील स्त्रियांना या संविधानाच्या मार्फत ज्या नोकरदार वर्गांमध्ये स्त्रिया आहेत त्यांना ज्या प्रसूती रजा आहेत, त्यांना ज्या लागणाऱ्या विशेष सोयी त्या स्थळांमध्ये आहेत, ह्या मला या संविधानातून कशा करता येतील हा विचार त्यांनी घेतला आणि नंतर संविधानामध्ये तसं प्रावधान त्यांनी विशेष स्त्रियांसाठी करून ठेवलेलं. ते कायदामंत्री असताना त्यांनी तो काम केलं आणि आज आपल्या बरोबरीनं ज्या स्त्रिया काम करत आहेत त्या स्त्रियांसाठी प्रत्येक ठिकाणी एक वेगळी व्यवस्था त्यांच्या उत्थानासाठी आणि समाजाच्या घटकांसोबत त्यांना सुद्धा येण्यासाठी ती व्यवस्था भारतरत्न विश्वगुरु बाबासाहेबांनी करून ठेवलेली आहे.
धर्माने जे दिलं नाही ते संविधानाने दिलं, म्हणूनच आज महिला भगिनी आपल्या राष्ट्रपती बनलेल्या आहेत. मी 2-3 बाबासाहेबांचे अनमोल विचार सांगतो. इतरांचे दुर्गुण शोधण्यापेक्षा त्यांच्यातील सद्गुण शोधावे. मला माणसाच्या सहवासापेक्षा पुस्तकांचा सहवास अधिक आवडतो. मला स्वातंत्र्य, समता आणि बंधुत्व शिकवणारा धर्म आवडतो. महिलांनी ज्या प्रमाणात प्रगती केली आहे त्यावरून मी त्या समाजाची प्रगती मोजतो, असे बाबासाहेबांचे विचार होते. शिक्षित व्हा, संघटित व्हा आणि उत्साही व्हा. धर्म माणसासाठी आहे आणि माणूस धर्मासाठी नाही. जे इतिहास विसरतात ते इतिहास घडवू शकत नाही. बुद्धिमत्तेचा विकास हे मानवी अस्तित्वाचे अंतिम लक्ष्यच असले पाहिजे. तुम्ही वाघासारखे बना म्हणजे तुमच्या वाट्याला कोणीही जाणार नाही. आकाशातील ग्रह तारे जर माझे भविष्य ठरवत असतील तर माझ्या मेंदूचा आणि माझ्या मनगटाचा काय उपयोग? देवावर अवलंबून राहू नका, जे करायचे ते मनगटाच्या जोरावर करा. यानंतर सन्माननीय सिंगनजुडे सर आपले मनोगत व्यक्त करतील.
की डॉक्टर बाबासाहेबआंबेडकर नावाचं एक वादळ या भारताच्या भूमीवर कधी काळी निर्माण झालं होतं आणि या वादळाने जी सामाजिक व्यवस्था, ज्या सामाजिक व्यवस्थेमध्ये या देशातील जो वंचित समाज आहे, दलित आहे, बहुजन समाज आहे, मग तो शेड्यूल कास्ट असेल, शेड्यूल ट्राईब असेल, ओबीसी असेल, या सर्वांचं जे शोषण केलं त्या शोषणाविरुद्धचा एल्गार पुकारण्याचं काम या महामानवाने केलं. आणि म्हणूनच या महामानवाचा जो एल्गार होता, या महामानवाचा जो संघर्ष होता, त्या संघर्षाची जाणीव इथल्या प्रत्येक व्यक्तीला व्हावी, या बहुजन समाजाला त्याची जाणीव व्हावी, येणाऱ्या पिढीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं कार्य माहीत व्हावं, यासाठी अशा छोट्या मोठ्या कार्यक्रमाची आखणी आणि नियोजन करणं आवश्यक असते. आंबेडकर जे मोठे झाले त्या मोठे होण्यामध्ये अनेक ओबीसी बांधवांचा हात आहे आणि म्हणूनच या ओबीसी प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी, त्यांचं ऋण फेडण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये 340 कलम लिहिलं. आणि सर्वप्रथम आरक्षणाचा जेव्हा विचार झाला तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ओबीसींना आरक्षण दिलं. बाबासाहेब नुकतेच विलायतेतून शिक्षण घेऊन आलेले होते आणि या बैठकीला, या अधिवेशनाला, त्या सभेला बाबासाहेब उपस्थित होते. तेव्हा राजर्षी शाहू महाराजांनी आपल्या डोक्यावरची पगडी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या डोक्यात घातली आणि उपस्थित जनसमुदायाला सांगितलं की आता या बहुजनांचं नेतृत्व करणारा, या दलितांचं, उपेक्षितांचं नेतृत्व करणारा आता एक आपल्याला नेता मिळालेला आहे आणि या चळवळीचं नेतृत्व आता पुढे डॉक्टर बाबासाहेबआंबेडकर करतील. आजपर्यंत हे कार्य मी केलं, आता हे माझं कार्य डॉक्टर बाबासाहेबआंबेडकर करतील. आणि त्यांच्याकडे या ब्राह्मणेतर चळवळीचं नेतृत्व राजर्षी शाहू महाराजांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना केलं. डॉक्टर बाबासाहेबआंबेडकर जेव्हा विलायतेतून भारतामध्ये शिक्षण घेऊन परत आले तेव्हा स्वतः राजर्षी शाहू महाराज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भेटायला गेले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वेगळं वाटलं की एवढा मोठा राजा जो स्वतः आपल्या लहानशा चाळीमध्ये, मुंबईच्या चाळीमध्ये मला भेटायला येतो. डॉक्टर बाबासाहेब नम्रपणे त्यांना म्हणाले की महाराज, आपण जर मला बोलावलं असतं तर मी आपल्यापर्यंत आलो असतो, एवढे मोठे तुम्ही असून तुम्ही माझ्यापर्यंत आलात ही अत्यंत अयोग्य गोष्ट आहे. तेव्हा राजर्षी शाहू महाराज म्हणाले की आम्ही परंपरेचे राजे, तुम्ही तर विद्वत्तेचे राजे आहात. एक राजा दुसऱ्या राजाच्या भेटीला गेला यात वावगं काय? पहिलं जे स्मारक आहे हे स्मारक कोणी शेड्यूल कास्टने तयार केलं नाही आहे, कोणी शेड्यूल ट्राईबने तयार केलेलं नाही आहे. तर पहिला ओबीसी कुणबी समाजाचा माणूस भाई माधवराव बागल. कोल्हापूरला जर तुम्ही कधी गेलात, बिंदू चौक आहे कोल्हापूरमध्ये, त्या ठिकाणी पहिलं स्मारक जिवंत मनीष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं तयार करण्याचं काम कोणी केलं? भाई माधवराव बागल. सयाजीराव गायकवाड असतील, राजर्षी शाहू महाराज असतील, यांच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना शिक्षण घेता आलं, मोठं होता आलं. कदाचित ही मदत झाली नसती तर डॉक्टर बाबासाहेब नावाचा जो महासूर्य या पृथ्वी तलावर चमकत होता तो कदाचित चमकताना दिसला नसता. कारण विदेशात जाण्यासाठी जी काही आर्थिक रसद होती, हे रसद पुरवण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सयाजीराव गायकवाड आहेत, राजर्षी शाहू महाराज आहेत, यांनी त्यांना मदत केली होती. आणि म्हणूनच जेव्हा संविधान लिहिण्याचं काम आलं, आरक्षणाचं कलम टाकण्याची वेळ आली, तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची या रूट जी आहे, उतराई म्हणतो, ती उतराई 340च्या कलमा अंतर्गत केलेली होती. यावेळी जेव्हा आरक्षणाचा कलम डॉक्टर बाबासाहेबआंबेडकर लिहित होते तेव्हा ओबीसीचे नेते पंजाबराव देशमुख डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भेटायला गेले. पंजाबराव देशमुखांना वाटलं आरक्षण सुरू आहे, आरक्षणाचं कलम लिहिणं सुरू आहे, मग माझा जो ओबीसी समाज आहे या ओबीसी समाजाचं काय होईल? आणि म्हणून ते स्वतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भेटायला गेले आणि त्यांना सांगितलं, तुम्ही आरक्षणाचं कलम लिहिता, आमच्या समाजाचं काय? डॉक्टर बाबासाहेबांनी जी ड्राफ्टिंग तयार केली होती ती ड्राफ्टिंग त्यांच्या समोर टाकली आणि बाहेर निघून गेले. पंजाबराव देशमुख वाचू लागले तेव्हा पंजाबराव देशमुखांच्या डोळ्यामध्ये पाणी आलं. पाणी का आलं? कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आरक्षणाचा विचार करताना, आरक्षणाची तरतूद करताना शेड्यूल कास्टला पहिले आरक्षण दिलं नाही, शेड्यूल ट्राईबला पहिले आरक्षण दिलं नाही, पहिलं आरक्षण दिलं ते ओबीसींना. 340 कलम पहिली, 341 शेड्यूल कास्टसाठी, 342 शेड्यूल ट्राईबसाठी. म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्वप्रथम विचार कोणाचा केला? ओबीसींचा. आणि म्हणून ओबीसी आणि डॉक्टर बाबासाहेब यांचं ऋणानुबंध आहे. आणि म्हणून एक कवी म्हणतो की शिवराय आपले, भीमराय आपले, शिवराय आपले, भीमराय आपले, आपण सारे भाऊ भाऊ, सर्व मिळून भारतीय होऊ, संविधानाचं गाणं गाऊ. अत दीपभव हे तथागताचं सूत्र समजून घेऊ आणि या देशातील दंगलीला तुझ्या मताचे जर पाच लोक असते तर तलवारीचे तयांच्या न्यारेच टोक असते. वाणीत भीम आहे करणीत भीम असता, वाणीत भीम आहे करणीत भीम असता, तर वर्तन तुझ्या पिल्यांचे सारेच चोख असते, सारेच चोख असते.
धन्यवाद, धन्यवाद सर. सरांनी आपल्या मनोगतातून उत्कृष्ट असं मार्गदर्शन केले. सरांचे व्हिडिओ मी फक्त यूट्यूबवर पाहिलं होतं, आज लाईव्ह स्पीच मला पाहायला मिळाले, कारण की एवढे दिवस मी यूट्यूबवरच त्यांचे भाषण वगैरे ऐकत होतो. सुंदर असं मार्गदर्शन आपल्याला केलेलं आहे. यानंतर आपल्याला या जयंतीनिमित्त अध्यक्ष म्हणून लाभलेले सन्माननीय टेकाम साहेब, उपनिरीक्षक लाखनी, आपले मनोगत व्यक्त करतील असे मी त्यांना विनंती करतो.
हॅलो. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे तसेच उपस्थित मान्यवर, आज डॉक्टर बाबासाहेबआंबेडकर यांची 133वी जयंती OBC संघातर्फे तसेच शिवनगरी लेआउट यांच्यातर्फे साजरी करण्यात आली. त्याबद्दल मी सर्वांचे अभिनंदन करतो, धन्यवाद देतो. डॉक्टर बाबासाहेबआंबेडकर हे महान का बनले? त्यांचे आधीचे गुरु जसे भगवान गौतम बुद्ध, संत कबीर, महात्मा ज्योतिबा फुले यांच्या केलेल्या कार्यातून आणि केलेल्या वाचनातून त्यांनी पुढे पुढे अनेक क्रांत्या केल्या, संघर्ष केले आहेत, फार विचाराने मोठे झालेले आहेत. स्वातंत्र्यता, समता, बंधुत्व, न्याय, सर्वांना समान अधिकार दिलेले आहेत.
धन्यवाद सर. यानंतर आभार प्रदर्शन सन्माननीय लामकाने सर करतील असे मी त्यांना विनंती करतो.
OBC सेवा संघ लाखनी तालुका आणि शिवस्मारक समिती शिवनगरी लेआउट यांच्या वतीने या ठिकाणी आपण महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेबआंबेडकर यांच्या जयंतीचा सोहळा पार पाडला. या सोहळ्याचे अध्यक्ष सन्माननीय टेकाम साहेब पोलीस उपनिरीक्षक यांनी आपलं अध्यक्षीय स्थान भूषवून थोडक्यात का होईना पण फार मोलाचं मार्गदर्शन केलं. त्यामुळे ओबीसी सेवा संघ लाखनी तालुका आणि शिवस्मारक समिती यांच्या वतीनं मी त्यांचा आभारी आहे. त्यानंतर या ठिकाणी प्रमुख उपस्थितीमध्ये सन्माननीय Vikas Gaydhane sir, Rathod sir, Gaikwad sir, सन्माननीय सिंगनजुडे सर, किंदरले सर यांनी सुद्धा थोडक्यात का होईना पण फार मोलाचं मनोगत आजच्या प्रसंगी व्यक्त केलं, त्याबद्दल त्यांचंसुद्धा आभार. त्याचप्रमाणे इथं मगाशी ज्या बसलेल्या होत्या चिमुकल्या आरोही आणि विभा यांनी सुद्धा, वीरा यांनी सुद्धा छान पद्धतीनं आपलं मनोगत व्यक्त केलं, त्यांचं गोड कौतुक आणि आभार. त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असलेले Pardhikar sir, Pardhi sir, Gaydhane sir, Nakale sir, Kumre साहेब, Nagalwade sir, Ukre sir, Ramteke sir, आमचे बंधू कमाने पत्रकार, त्याचप्रमाणे यांनी या ठिकाणी फार उत्कृष्ट पद्धतीने संचालन केलं.
काय झालं sir? Kumre sir, Ukre, Ramteke, पत्रकार, संचालक.
हे आमचे छोटे बंधू राठोड सर या ठिकाणी या सर्वांनी उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल त्यांचंसुद्धा मी ओबीसी सेवा संघ लाखनी तालुका आणि शिवस्मारक समिती याच्या वतीनं सर्वांचे मी आभार मानतो. आणि हा जो कार्यक्रमाचा स्थळ ज्यांनी आपल्याला उपलब्ध करून दिला ते सन्माननीय सिंगनजुडे सर त्यांचे पुन्हा मी आभार मानतो. या ठिकाणी हा आभार प्रदर्शनाचा कार्यक्रम संपन्न झाला असं जाहीर करतो.
ए वीरा.
धन्यवाद.